विशाल न्यूज नेटवर्कमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आम्ही आहोत भिवंडी ग्रामीण लोकसभेतील एक गाव डोंगस्ते वाडा. डोंगस्ते या गावामध्ये आपण आहोत. नक्कीच या गावामध्ये बघितलं आपण तर चांगल्या पद्धतीने राजकारणी, समाजकारणी आणि सुशिक्षित गाव म्हणून ओळख आहे. आणि या गावातील आपण एका सुशिक्षित तरुणाशी संवाद करणार आहोत. भिवंडी लोकसभे ग्रामीण तिथले मतदार आहेत आणि अनेक वर्ष मतदान करतायत. आपलं नाव काय आणि आपलं शिक्षण काय?
माझं नाव प्रशांत वासुदेव ठाकरे. माझं बी नंतर मी MTech सिव्हिलमध्ये माझं पूर्ण झालेलं आहे.
अतिशय पोस्ट ग्रॅज्युएट ते झालेले आहेत. सिव्हिलमध्ये डिग्री BE झाले, त्याच्यानंतर ते बीटेक करून MTech सुद्धा त्यांनी केलेलं आहे. सुशिक्षित वर्ग आहेत, या वर्गापैकी हे सुद्धा आहेत. सुशिक्षित घरंदाज घराण्यातील, ठाकरे घराण्यातील तिथे आहेत. आणि भिवंडी लोकसभेचे वारे वाहत आहेत. खरं तर भिवंडी लोकसभा खूप चर्चेचा विषय बनलेला आहे. भिवंडी लोकसभेचे खासदार आणि आता निवडून येणारे खासदार कोण असतील, मतदाराच्या मनात काय? एक मतदार म्हणून तुमच्या तुमच्या मनात आणि इतर मतदारामध्ये तुमची चर्चा होत असते. जे एज्युकेटेड आहे, तुमचं जे पूर्ण भिवंडी ग्रामीण 3 तालुक्यातील मित्र परिवार आहे, आपण प्रोफेसर सुद्धा राहिलेले आहेत आघे कॉलेजला या ठिकाणी, तुमच्या अनेक हजारो विद्यार्थी आहेत. काय चर्चा असते तरुणांमध्ये आता येणाऱ्या खासदार बद्दल कसा असावा?
तरुणांमध्ये तर सध्या ही तिरंगी लढत होणार आहे. आपले कपिल पाटील साहेब, निलेश सांबरे साहेब आणि बाळेमामा साहेब, हे तिघांमध्ये एकदम चुरशीची लढत होणार आहे. याच्यामध्ये कोणता उमेदवार जिंकेल याचं आत्तापर्यंत तरी याचं काही निर्णय लागलेला नाहीये. परंतु या कपिल पाटील साहेबांचा विचार करायला गेले तर लोकांच्या समोर नरेंद्र मोदी साहेबांचा आपल्या चेहरा समोर येतो.
समोर येतो.
बाळेमामाचा विचार करायला गेले तर उद्धव साहेब, शरद पवार साहेब यांचा चेहरा समोर येतो. आणि निलेश सांबरे साहेबांचा विचार करायला गेले तर त्यांच्या इतका समाजकार्य, शैक्षणिक क्षेत्र पकडा किंवा स्पर्धा परीक्षा पकडा, अजून भरपूर काही काही त्यांनी स्त्रिया महिलांसाठी भरपूर समाजसेवा भरपूर केलेली आहे.
समाजसेवा केली.
तर तेवढी समाजसेवा तरी आजपर्यंत मी ठाणे पालघर जिल्ह्यातल्या कोणत्या नेत्याकडून बघितले नाही. त्याच्यामुळे मतदार सुद्धा कन्फ्यूज आहे. काही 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 पक्षांनी बांधलेलं आहेत, पण एका बाजूला बघायला गेलं समाजकार्य आहे, एका बाजूला गेले तर आपले बडे नेते पण आहेत. त्याच्यामुळे
नक्कीच नक्कीच मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं? कारण पक्षाचं बांधलेला व्यक्ती पक्षाचा आदर करत असतो, पक्षाचं बांधील असतं, पक्षाचं काम करावं लागतं, पक्षाचे संघर्ष झटावं लागतं, एक आगमान शान म्हणून लढावं लागतं. परंतु शेवटी मतदार राजा आहे, लोकशाहीचा राजा मतदार आहे. मतदारांना काय बघून मतदान करावं?
आता ते सांगणं जो जो मतदार त्याच्या स्वतःवर डिपेंड राहील, पण मतदाराला ज्या सुविधा मिळतात, जिथे मतदाराला असं पकडा की एखाद्या शैक्षणिक, आरोग्य अशा सुविधा मिळतात, अशा लोकांनी तिकडे मतदान करावं किंवा म्हणजे समाजसेवा.
शैक्षणिक, आरोग्य. थोडक्यात थोडक्यात तुमच्या भिवंडी लोकसभेमध्ये शिक्षणामध्ये काय प्रगती असायला पाहिजे, आरोग्यामध्ये काय प्रगती असायला पाहिजे, नोकर रोजगारमध्ये काय प्रगती व्हायला पाहिजे, असायला पाहिजे तुम्हाला वाटतं?
प्रगती तर आतापर्यंत बघा, खासदार जे पण निवडून येतात ते येऊन बघतात, असं थोडाफार कामं वगैरे देतात किंवा म्हणजे हे समाजकार्य खूप कमी दिसतं. प्रत्येक राजकारणी लोकांकडून ना समाजकार्य खूप कमी दिसतं. नॉर्मल थोडंफार 20% होत असतं, पण एवढं जास्त दिसत नाहीये. म्हणून माझं असं जो पण खासदार निवडून येईल त्याने समाजकार्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे.
थोडक्यात.